नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बाबा न्यूजमध्ये. आज एक महत्त्वाचा मुद्दा घेऊन आलोय, ज्यावर सध्या Maharashtra तील राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. सुप्रियाताई सुळे यांच्या एका विधानामुळे उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नावर काय परिणाम होणार? तर चला, यावर सविस्तर चर्चा करूया. सुप्रियाताई सुळे यांनी काही दिवसापूर्वी दिलेल्या विधानामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यात त्या म्हणाले की जर काँग्रेसची सत्ता आली तर काँग्रेसचाच मुख्यमंत्री होईल. या विधानामुळे उद्धव ठाकरे यांना चांगला धसका बसल्याचे समजतंय. उद्धव ठाकरे यांनी गेल्या काही काळात स्वतःला मुख्यमंत्रीपदासाठी मजबूत पर्याय म्हणून सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. पण सुप्रियाताई सुळे यांच्या या विधानामुळे ठाकरे यांचे मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न धुळीस मिळण्याची शक्यता आहे का, हा प्रश्न सध्या चर्चेत आहे. विकास आघाडीतील पक्षांच्या एकत्रित कामगिरीवर लक्ष ठेवून पाहिलं तर काँग्रेसचा रोल महत्त्वाचा ठरतोय. सुप्रियाताईचं विधान काँग्रेसच्या उभारणीसाठी असलेले ध्येय स्पष्ट करत आहे, पण त्याचवेळी उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नावर पाणी फिरण्याचं काम करतंय का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. सुप्रियाताईचं विधान आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका यावर आगामी काळात कोणत्या राजकीय घडामोडी होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? सुप्रियाताई सुळे यांच्या विधानावर उद्धव ठाकरे यांच्या राजकीय भवितव्यावर किती परिणाम होईल? तुमच्या कॉमेंट्स नक्की सांगा. बाबा न्यूजमध्ये आजचं विश्लेषण आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयासोबत. तोपर्यंत जय Maharashtra.